आमुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग ना ज्ञान मिळाले कधी याद बऱ्या जाती मधी ना ज्ञान मिळाले कधी याद बऱ्या मधी फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग ओड वाढली वाडली काढली पुरींची वाढली शाळापुरींची काढली वाडली तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्याची फुलेग तेव्हा पासून शिकू लागली अस्पृश्याची मुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुलेग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे ज्ञानाची ही उंच पताका अजून बघणी झुले ज्ञानाची ही उंच पताका अजून बघणी झुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले स्त्री जातीच्या आल्या सावित्री फुले त्रिगांधीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले